प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये जरा जास्तीच एंटरटेनमेंट झालंय आपलं आज, पण अतिशयोक्ती वाटली आहे. असो, पुढे सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन त्याच्या आईला म्हणतोय, मम्मा तू आता सगळे स्ट्रेस मला द्यायचे आणि तू हॅपी राहायचं. कल्पनाताई म्हणतात, हो चालेल, मी लक्षात ठेवेल हं बाळा, पण बाहेर तुझी बायको ताटकळत उभी आहे, तिला आत बोलूयात. आता अर्जुनला नवलच वाटतंय, सायली बाहेर उभी आहे, सायलीला आत बोलवतात कल्पनाताई आणि जवळ बसवतात प्रेमाने. तिला म्हणतात, सायली अर्जुनची ना ही जुनी सवय आहे, तू त्याला आज ही जाणीव करून दिली, मला छान वाटलं. पण तुला माहिती आहे का, लहानपणी याच्या मॅडमनं कंप्लेंट करत होत्या याची की हा खोड्या करतो वर्गामध्ये, त्यांनी मला शाळेत बोलवलं आणि त्या मला जरा बोलल्या, त्यामुळे अर्जुनला इतकं वाईट वाटलं, तो घरी येऊन माझे पाय चेपू लागला. ह्याची ना ही जुनी सवय अगं, याला दुसरं कोणी काहीही बोललं त्याला तर चालतं, पण मला कोणी बोललं ना की हा असाच दुःखी होतो. पण अर्जुन, आज मला तुझ्याकडनं एक प्रॉमिस हवंय, तू माझ्या सायलीला नेहमी खुश ठेवशील, तिला कधीही दुःखी करणार नाही. जसं तू माझ्या बाबतीत वागतोस ना तसं तिला कधीच अंतर देणार नाही, मला प्रॉमिस कर बरं. आता अर्जुनला पडली ना पंचाईत, पण हा शब्दाचे खेळ करण्यात अगदी पटायत आहे. हा म्हणतो, मम्मा मी तुला प्रॉमिस करतो, मी तुझ्या सुनेला कधीच दुःख देणार नाही. सून हा शब्द वापरला, सायली हा शब्द नाही वापरला याने, पण सायलीला जरा नवलच वाटलंय. कल्पनाताईला त्यांनी वचन दिलं त्यामुळे वेळ तर मारून दिली आहे, पण सायलीला नवल वाटलंय की हा असा कसा काय वचन देतोय. असो, पण आता पुढे आपण बघतोय ही साक्षी बदलली आहे प्रेक्षकांनो, पण ही नवीन साक्षी क्यूट घेतली आहे त्यांनी, मला फार आवडली आहे. म्हणजे तशी जुनी पण छानच होती, पण नवीन जरा जास्ती छान आहे. ही माझी फेवरेट ॲक्ट्रेस आहे. आता हा चैतन्य पार्सल घेऊन आत जाणार असतो तेव्हा तिथे साक्षी येते आणि त्याच्या गळ्यात पडते आणि म्हणते, चैतन्य विसरलास का रे मला? चैतन्य तिला नाश्ता ऑफर करतो, चल घरामध्ये आपण नाश्ता करूयात, मिल्क पावडरचा चहा विथ कॉर्नफ्लेक्स. ही म्हणते, चल ना आज आपण माझ्याच घरी नाश्ता करूया, अण्णांनी तुला घरी बोलवलंय. आता हा जरा बावरून जातो, का गं काय झालं? त्यावर साक्षी म्हणते, अरे असं काय करतोयस, आपल्या नात्यामध्ये तुला एक स्टेप पुढे नाही का जायचंय? आता चैतन्य जरा गडबडून जातो, तो म्हणतो, अगं साक्षी असं काय बोलतेस? त्यावर साक्षी म्हणते, का चैतन्य तू आता माघार घेतोयस का? का तुझं माझ्यावर प्रेम उरलेलं नाहीये? अण्णांनी बोलवलं म्हटल्यावर चैतन्य जरा बावरलाच आहे, पण आता ही प्रिया पुन्हा टपकली आहे. त्यावर अस्मिता डायलॉग मारते, अरे वा what a surprise. Surprise कशाचं, ही नेहमीच येत राहते यांच्याकडे. लगेच पूर्णाजी म्हणतात, अगं तिचंच घर आहे ना. अस्मिता म्हणते, फोन सुद्धा केला नाही तन्वी, तू काय सरप्राईज दिलंस ग. त्यावरती पूर्णाजी म्हणतात, तिचंच घर आहे, फोन काय करायचा त्यात. आता ही अस्मिता म्हणते, सगळं विसरून तू आलीस ग तन्वी, किती मोठं मन आहे तुझं. तन्वी टोमणा मारते, मग माझ्या पूर्णाजीपासून मला कोणीच दूर करू शकत नाही. कल्पनाताई म्हणतात, अस्मिता बसल्या बसल्या मागच्या गोष्टी उकरून काढण्यापेक्षा तन्वीला चहा कॉफी तरी विचार. काय ग तन्वी, काय घेशील, चहा कॉफी काय हवंय तुला? त्यावरती ती म्हणते, नको, मी अर्जुनला भेटायला आले होते आणि पूर्णाजीला पण. आणि अर्जुन खाली येतोय तेव्हा ही लगेच त्याला चिटकते आणि म्हणते, हाय अर्जुन, कसा आहेस तू? <laughs> अर्जुनने जरा दोन हात अंतर ठेवायचा प्रयत्न केलाय. अर्जुन म्हणतो, बायको मला तू कॉफी दे. लगेच ही प्रिया म्हणते, अर्जुन काय रे, तू माझ्यासोबत कॉफी घे ना एकत्र, तुला पण माझ्यासारखीच कडक कॉफी आवडते ना. अर्जुन काही तिला भाव देत नसतो आज. अर्जुन म्हणतो, बायको एक काम कर, मला कॉफी नकोय, मला नाश्ता आणून दे माझ्या खोलीमध्ये. पूर्णाजी म्हणतात, असं काय करतोयस अर्जुन, गप्पा मारत बस ना इथे आमच्याबरोबर. अर्जुन म्हणतो, मला उशीर होतोय ऑफिसला, मला घाई आहे, त्यामुळे मला गप्पा मारायला अजिबात वेळ नाही आहे. असं म्हणून तो त्याच्या खोलीत निघून गेलाय. पूर्णाजी लगेच म्हणतात, असं काय हा मुलगा, मग मागे तर हिच्याशी चांगला वागत होता, आता काय झालं याला? लगेच ही अस्मिता म्हणते, अगं पूर्णाजी, त्याच्या बायकोला तू स्वीकारलं नाहीस ना, म्हणून आता अशी नाटकं करतोय. पूर्णाजी म्हणतात, म्हणजे याच्या बायकोशी आपण चांगलं वागलं नाही तर हा कोणाशी कसाही वागेल का? कल्पनाताई म्हणतात, असं काय करताय पूर्णाजी, अहो अर्जुन दुःखी होणं स्वाभाविक आहे ना, तुम्ही त्यापेक्षा सायलीला माफ करून स्वीकारा ना, म्हणजे सगळंच व्यवस्थित होईल. पण पूर्णाजी म्हणतात, ते या जन्मात शक्य नाही आहे. सायली म्हणते, आई जाऊ द्या ना, तन्वी तुला कॉफी हवी आहे का, तुला कॉफी करून देते हं मी. त्यावरती विमल म्हणते, राहू द्या ना सायलीताई तुम्ही, मी बघतेच तन्वीताईकडे. आता सगळेजण विमलकडे बघायला लागतात. विमल म्हणते, अहो म्हणजे मला म्हणायचे सायलीताई त्यांच्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवतील, मी करते की तन्वीताईंसाठी कॉफी. चैतन्य आता जरा साक्षीचा हात बाजूला करतोय. साक्षी म्हणते, काय रे चैतन्य, तुला आपल्या नात्याला नाव द्यायचं नाहीये का? का तू तसल्या मुलांमध्येस की जो प्रेमाचं नाटक करून जाळ्यात तर ओढतो पण लग्न करायची वेळ आली की मागे जातो. नाही नाही, मी तुला ओळखण्यात चुकले. आता ही लगेच माघारी फिरत असते. चैतन्य म्हणतो, साक्षी साक्षी थांब जरा, तू किती पटकन गैरसमज करतेस ग. हे बघ साक्षी, तू प्लीज मला समजून घे, मला असं म्हणायचं नव्हतं. अगं मी असं अचानक तुझ्या अण्णांना कसं भेटू, म्हणजे त्यांचं माझ्याकडे काय काम आहे म्हणजे हे तर खरं मला कळत नाही आहे, पण मला सांग, तू आणि मी हे सगळं म्हटल्यावर मला वात्सल्य केस आठवते ग, मी अर्जुनला कसा सामोरं जाणार? साक्षी म्हणते, मग सांग ना त्याला आपल्याबद्दल, आजच सांग, लगेच सांग. चैतन्य म्हणतो, हो मी सांगेल, मला जरा वेळ दे साक्षी प्लीज, मला सुद्धा आपल्या नात्याबद्दल सांगायचं आहे सगळ्यांना, पण मला थोडासा तरी वेळ दे ना. आता लगेच साक्षी म्हणजे साक्षीला हे पटलंय. साक्षी म्हणते, तू ना चैतन्य खूपच क्यूट आहेस, त्यामुळे तुझं ऐकावंच लागतं मला. तेव्हा चैतन्य म्हणतो, बरं चल आता जाऊन आपण नाश्ता करूया का आतमध्ये? साक्षी म्हणते, हो मग, तुझ्या हातचा चहा, पावडरचा चहा विथ कॉर्नफ्लेक्स. चैतन्य म्हणतो, मग चल आता आतमध्ये. आता आपला हा हल्क मॅन चाललाय आंघोळीला <laughs> आणि ही बया अवतरली आहे त्याच्या बेडरूममध्ये. असं कसं कुठलीही मुलगी अशी बेडरूममध्ये जाईल का मॅरिड कपलच्या? पण हे जरा ओव्हर वाटलं मला, पण असो, इथे त्यांनी फक्त प्रियाची प्रवृत्ती कशी आहे हे दाखवण्याकरता हा सीन घेतला असावा. ती त्याच्या जवळजवळ जाते, तो उघडा बंब आहे बघून तिला जरा जास्तीच अट्रॅक्शन वाटतंय त्याच्याबद्दल.
ती त्याच्या जवळजवळ जाऊन म्हणत असते, काय रे अर्जुन, तू मला फोन करणार होतास, कॉल बॅक पण नाही केला. अर्जुन म्हणतो, मी कशाला तुला कॉल बॅक करू, तू आधी खाली जा, सगळेजण खाली बसलेत ना, खाली जा तू. पण साक्षी मात्र त्याच्याशी गोड गोड बोलायचा प्रयत्न करते. अर्जुन बाजूला जातो, तर या प्रियाची ताकद खूप आहे अर्जुनपेक्षा, ती सटकन ओढते अर्जुनला. प्रिया त्याला खूपच गोड गोड बोलतीये, मला रात्रभर झोप लागली नाही, मी किती वाट बघत होते तुझ्या फोनची. अर्जुन म्हणतो, मग दुपारी झोपायचं असतं, चल जा खाली जा. प्रिया म्हणते, ए अर्जुन, असं माझ्याशी वागायचं नाही हं. अर्जुन विचार करतो, ही इतकी का जवळजवळ येते माझ्या, आता न समजणे इतका लहान तर नाही आहे हा, असो. पण प्रिया म्हणते, असं काय करतोस रे, काय उशीर होतोय, अंघोळीलाच तर चाललाय. ही स्पर्श करायचा प्रयत्न करते अर्जुनला. अर्जुन तिला मागे सारतो आणि म्हणतो, हे बघ तू खाली जा, मला उशीर होतोय. तन्वी म्हणते, तू मला अवॉइड का करतोस, माझ्यात काही दोष आहे का, सांग ना मला तसं काही असेल तर. अर्जुन म्हणतो, सांगायला जर गेलो ना मी दिवस कमी पडेल, तू मला खाली जा म्हणून तुला सांगतोय ना. सायली म्हणते, आई मी ह्यांच्यासोबत प्रियाचा पण नाश्ता वर देऊ का, दोघं जण गप्पा मारत मारत नाश्ता करतील ना. पूर्णाजी म्हणतात, काही गरज नाहीये, तिच्या प्लेटमध्ये पुन्हा काही मिसळायला मी कोणाला संधी देणार नाही, मी वाढीन माझ्या तन्वीला, तर कोणाला काय नाश्ता द्यायचा त्याचा त्यांनी देऊन यावा. <laughs> शेवटी या कल्पनाताई म्हणतात, सायली तू फक्त अर्जुनचा नाश्ता दे, तन्वी खाली आली ना की करेल सगळ्यांसोबत नाश्ता. <laughs> प्रेक्षकांनो, सायली गरजेपेक्षा जरा भोळी दाखवली आहे असं नाही वाटत का तुम्हाला? नाही म्हणजे ह्या प्रसंगामध्ये एरवी तर ती खूप स्मार्ट असते. प्रिया अर्जुनच्या चेस्टवरती गुदगुल्या करत असते आणि म्हणत असते, माझ्याशी जरा सॉफ्ट वाग ना, आणि तिनं पूर्ण ताकद देऊन त्या अर्जुनला <laughs> लोटलंय. मला असं वाटतंय अर्जुनला अजून व्यायामाची गरज आहे. असो, पण आता काय म्हणतात त्याला, कावळा बसायला फांदी तुटायला एक झालंय आणि नेमकी सायली तिथे पोहोचली आहे. प्रिया जरा गडबडते, पण सायली माफ करा माफ करा माफ करा <laughs> असं 7 वेळेला म्हणते. प्रेक्षकांनो माफ करा हं मला, माफ करा सर, सॉरी सॉरी माफ करा मला, म्हणजे सर नाही म्हणत, सॉरी सॉरी माफ करा असं तिने जवळजवळ 7-8 वेळेला म्हटलंय आणि खाली केली आहे. त्यामुळे प्रियाला जरा जास्तीच डाऊट आला. आता साहजिक आहे कोणालाही डाऊट येईल की ही एवढी येडी कशी आहे. <laughs> प्रिया म्हणते, ती गेली अरे. अर्जुन विचार करतो, या माफ करा माफ करा म्हणून निघून काय गेल्यात, या माझ्या बायको हे विसरल्या की काय. पण प्रिया हसायला लागते आणि म्हणते, तुझी बायको का जरा डोक्यावर पडली आहे का रे? नाही तिने आपल्याला नको त्या अवस्थेत बघितलं तर मला टेन्शन आलं होतं आणि ही माफ करा माफ करा म्हणून गेली. अर्जुन म्हणतो, नको ती अवस्था काय, तू माझ्या रूममध्ये आली ना तीच माझ्यासाठी नको ती अवस्था आहे. आता लगेच ही म्हणते, ए ए विषय नको बदलूस हं. सायली अशी विचित्र का वागली ते सांग आधी. अर्जुन म्हणतो, त्यात काय विचित्र वागली ती? प्रिया म्हणते, विचित्र नाही तर काय, कुठली बायको नवऱ्याला दुसऱ्या बाईच्या मिठीत बघते आणि माफ करा माफ करा म्हणून निघून जाते. अर्जुन म्हणतो, हे बघ हे मिठी वगैरे काही नाहीये. आता लगेच ही त्याचा हात धरते आणि म्हणते, ए ए अर्जुन प्रश्न टाळायचे नाही हं, काय चाललंय काय तुमचं? नक्की सायली तुझी बायको आहे ना? अर्जुन विचार करतोय मनात, मेलो आज गडबड घोटाळ्याने स्पेशल माती खाल्ली आहे. प्रिया मागेच लागली आता अर्जुनच्या, सांग सांग तुझ्यात आणि सायलीमध्ये नेमकं नवरा बायकोचं नातं आहे की नाही?
सायली जरा भांबावून गेली आहे खाली आल्यावर, ते दृश्य आठवून म्हणजे जरा टेन्शनमध्येच आली आहे. तिला कोणाला काय बोलावं ते काही सुधरेना. पण आता ह्या इतक्या बडबड करत असतात म्हणजे सगळ्याच जणी. ती कल्पना ते म्हणतात काय गं नाश्ता नाही दिलास का? अस्मिता म्हणते ए काय खाली बिली सांडलेस की काय, वर जाऊन पोहे माती खाल्ली वाटतं हिने, अगं ते घाणेरडे पोहे त्या प्लेटमध्ये भरले की काय? शेवटी ती विमल म्हणते नाही हो अस्मिता ताई, जसे होते तसेच आहेत पोहे. कल्पना ताई म्हणते सायली अर्जुनला दुसरं काही बनवून हवंय का? अस्मिता लगेच म्हणते बघ पूर्णाजी किती ॲटिट्यूड आहे याच्यात, मम्मा एवढं विचारतीये तरी ढम्म उभीच आहे ही बया. पूर्णाजी म्हणतात मी तर लक्षच देत नाही. सायली म्हणते नाही ते खाली येऊन नाश्ता करणार आहेत. अस्मिता म्हणते मग एवढं सांगायला आमच्या इतक्या जणांचं रक्त कशाला आटवलंस ग? कल्पना ताई म्हणतात तूच बोल ना अस्मिता, आम्हाला काही बोलूच देऊ नको. नाही बोल बोल बोल, तूच बोलत राहा. तेव्हा कुठे ही अस्मिता गप्प बसते. पण आता कल्पनाताई त्या सायलीला असं डोळ्याने विचारतात काय गं काय झालं? तेव्हा सायली खुणवते आई काही नाही झालं. पण इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता अर्जुन जरा वैतागलाय सायलीवर, तुम्ही का विसरलात की तुम्ही माझी बायको आहात, तुम्ही अशा माफ करा माफ करा म्हणून निघून का गेलात? तुम्हाला ना खरं ते झोपून करतात ना नमस्कार ते करायला हवं. सायली म्हणते अच्छा लोटांगण म्हणायचंय का तुम्हाला? <laughs> अर्जुन म्हणतो हो तेच ते, कमाल आहे तुमची ना कमाल आहे, नको तिथे गडबड घोटाळा करतात. आता अर्जुन सायलीला किती कन्फ्यूज करतो, एकदा म्हणतो तुम्ही माझी बायको नाही आहात हे विसरू नका, एकदा म्हणतो तुम्ही माझी बायको आहात हे लक्षात ठेवा. खरंच कमाल आहे सायलीची झेलायची. खरं तर अर्जुनने ही प्रिया आल्या आल्या शर्ट घातला असता तर चाललं असतं, पण असो आपल्याला बॉडी नसती दिसली ना त्याची. पण हॅट्स ऑफ टू अमित भानुशाली, एवढ्या त्याच्या शेड्यूलमध्ये त्यांनी त्याचं शरीर परफेक्ट बनवलंय, अगदी मस्तच. प्रेक्षकांनो आपल्या हल्कमॅनसाठी एक लाईक तो आज बनता ही है. आणि नवीन साक्षी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आणि तुमच्या कमेंट्स आल्या ना प्रेक्षकांनो मला भारीच वाटतं. आणि आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.